त्यांनी मला भेटून सांगितलं होतं की हा प्रकल्प आम्हाला नको, कारण आमचं आयुष्य याच्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहे. हा प्रकल्प आला तर इथला निसर्ग जो आहे त्या निसर्गाला बाधा निर्माण होईल, हानी पोहोचेल आणि मग एकूणच आपल्या कोकणचं जे काही वैभव आहे, आंबा आहे, काजू आहे, या सगळ्यालाच आणि आजूबाजूचा आपला सगळा पर्यावरणाचा जो काही मोठा विषय होता तो लक्षात घेतल्यानंतर हा प्रकल्प इथे होऊ देऊ नका ही त्यांची विनंती होती. आणि मला वाटतं आता अर्धा अर्धा येईल ते नाही, असं ठीक आहे, येतो ना आवाज येतो ना? नाही परत पहिल्यापासून बोलू. बरं ठीक आहे. आपले खासदार माननीय विनयजी राऊत यांनी आपल्या आजच्या या भेटीचा हेतू आपल्याला सांगितलेला आहे. साधारणतः वर्ष दीड वर्षापूर्वी कदाचित त्याही आधी आपला जो राजापूरचा शिवाजी महाराजांचा पुतळा त्याचं अनावरण होत होतं तेव्हा काही लोक, म्हणजे मी तेव्हा मुद्दामून काही लोक म्हणतोय, मला येऊन भेटले आणि व्यासपीठावर एक निवेदन दिलं की नाणारला एक मोठा विचित्र प्रकल्प होतोय आणि त्याच्या विरोधात आम्ही सर्व सर्व स्थानिक लोक आहोत. मी त्यावेळेस ते निवेदन स्वीकारलं तेव्हा त्यांना मी शब्द दिला होता की आपल्या सगळ्यांचा जर का विरोध असेल तर हा प्रकल्प Shivsena काही होऊ देणार. आणि नंतर मी त्यांना पुन्हा घरी बोलवलं होतं, भाई पुन्हा आपण सगळे मिळून आलात, आपली भावना माझ्याकडे आपण व्यक्त केली. मग त्याच्यानंतर मी स्वतः उद्योगमंत्री माननीय देसाई साहेब इथे आलो होतो आणि एका जाहीर सभेमध्ये शब्द दिला होता की नाणारला आम्ही हा प्रकल्प होऊ देणार नाही. ही घोषणा केल्यानंतर गदारोळ झाला, असं कसं काय होणार, हे कोण करणार, कसं करणार, काय करणार. त्या गदारोळामध्ये ज्यांना जो काही गदारोळ करायचा होता तो त्यांनी केला आणि अंतिमतः काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या अध्यादेश मागे घेण्याच्या आदेशावरती सही केली. मी शिवसेनेच्या वतीने आणि इथल्या स्थानिक जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देतो. त्याचबरोबरीने आपले उद्योगमंत्री Shivsena नेते माननीय सुभाषजी देसाई यांनी सुद्धा हा प्रकल्प इथे होऊ देणार नाही ही आग्रही भूमिका घेतली. खातं त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे त्यांचा एक निर्णय त्याच वेळेला घेतला होता, पण बाकी ज्या काही प्रक्रिया होत्या त्या काल पूर्ण झाल्या आणि आज मला एक स्वतःला समाधान आहे की जनतेच्या भावनेचा आदर करून जनतेला जे हवं ते हवं, नको ते नको हे मानणारी Shivsena आहे आणि त्या शिवसेनेने शब्द दिल्यानंतर त्या शब्दाला मी जाणलेलो आहे. इथल्या जनतेला सुद्धा मी धन्यवाद देतोय आणि केवळ कोकणवासियांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेला मी एक वचन देतो की बाकी कोणी काही म्हणो पण आपल्या भावनेचा आदर नेहमी Shivsena करेल आणि आपल्या भावनेच्या सोबत पूर्ण आयुष्य Shivsena ही राहिल्याशिवाय राहणार. ठीक आहे.
नाणार रद्द करण्याची घोषणा केली, कोकणवासियांच्या मागे सेना नेहमीप्रमाणे पाठीशी आली, दिसलं. पण कोकणामध्ये कुठेतरी चांगल्या प्रकारचे उद्योग ते प्रदूषणाला मारक नाहीत, प्रदूषणाला पूरक करण्यासाठी आपल्याकडे काय प्रयत्न होणार?
अवश्य अवश्य जरूर होतील. आणि Shivsena कधी विकासाच्या आड येणारी नाहीये. विकासाच्या आड येणारी जर का असती तर अनेक जी काही चांगली कामं सरकारने केलेली आहेत त्या कामाच्या आड Shivsena आली असती आणि कामं सुद्धा आडून टाकली असती. मी सातत्याने सांगतोय की कोणताही प्रकल्प, अगदी काल सुद्धा मी सांगितलं की हा इथला प्रकल्प स्थानिक जनतेला नको म्हणून घालवल्यानंतर जसं मागे विदर्भातले आमदारांनी मला भेटले होते की आमच्याकडे हा प्रकल्प येऊ द्या, येऊ द्या. कोकणामध्ये सुद्धा आणखी चांगले प्रकल्प येत असतील आणि तिथल्या जनतेला विश्वासात घेऊन ते प्रकल्प होत असतील, होऊ द्या. ठीक आहे.
साहेब, कोकणी माणूस नेहमीच बाळाबाळा त्या ठिकाणच्या जमिनी होत्या त्या काही परप्रांतीयांनी त्या खरेदी केल्या आणि आता प्रकल्प आपल्या प्रयत्नातून रद्द झाला आहे. पण अशा परिस्थितीत गरिबांना न्याय मिळण्यासाठी किंवा त्या जमिनी परत देण्यासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न होणार आहेत?
प्रयत्न म्हणजे ही जी काही सगळी प्रक्रिया आहे ती काल पूर्ण झाली, त्यामुळे आता त्यात कोणती शंका उरलेली नाही. मधल्या काळात काही गुंतवणूकदारांनी नफ्याच्या उद्देशानं मूळ जमीन मालकांना तुटपुंजे पैसे देऊन ह्या जमिनी आपल्या मालकीच्या होण्याचा प्रयत्न केला आणि नंतर सरकारने जर चढा भाव दिला तर त्याच्यातला फायदा हे लोक उपटणार होते. याच्यामध्ये बरेच परप्रांतीय होते आणि हे असे कोणी नफेबाज लोक असतील त्यांचे आता जे इरादे होते ते पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. आता अशा प्रकारचा कुठलाही व्यवहार होऊ शकत नाही. त्यांनी जर काही केलं असेल तर ते नुकसान त्यांचं आहे, परंतु मूळ जे मालक आहेत त्यांच्या जमिनी आता परत मिळत आहेत. त्यांनी त्या जमिनीचा विकास करावा, शेती करावी, फलोद्यान करावं किंवा त्या जमिनीवर कर्ज काढायचं असेल तर त्याचाही मार्ग मोकळा झालेला आहे. आणि जे जी काही प्रक्रिया जी काल पूर्ण झालेली आहे, सर्वांच्या जनतेच्या आशीर्वादानं आणि उद्धवजींच्या समर्थ पाठिंब्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकली. त्याच्याबद्दल अनेक शंका घेतल्या की त्याचे जे काही राजपत्र आहे ते कधी निघणार, तर त्याही बाबतीमध्ये हे राजपत्र काल मध्यरात्री प्रकाशित झालेलं आहे आणि आपल्यालाही काही प्रती आहे त्या देऊ शकतो. ह्या राजपत्राच्या आधारावर हे जे मूळ मालक आहेत ते कुठल्याही बँकेत जाऊन ह्याच्यावर कर्ज पाहिजे असेल ते घेऊ शकतील. याचे जे एम I D सीचे शिक्के पडले होते
त्यांना द्या, पहिले त्यांना द्या.
या राजपत्रामुळे हे जे शिक्के आहेत हे नाहीसे होत आहेत.
त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण झाली. उद्योगाचं म्हणाल तर आम्ही असे उद्योग इथे आणू इच्छितो की जे कोकणाला पूरक ठरतील, इथल्या पर्यावरणाचं रक्षण करतील किंवा पर्यावरणाची हानी करणार नाही. आजच मी आता संध्याकाळी मांडवी इथं गोव्याला जाऊन गोव्याचे काही जे गुंतवणूकदार किंवा उद्योजक कोकणामध्ये येऊ इच्छित आहेत त्यांची बैठक घेणार आहे. आणि दोडामार्ग इथे जी एम I D C होते त्या ठिकाणी त्याच्यातले काही उद्योजक कसे येऊ शकतील याच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा असे काही उद्योजक आले तर ते त्याच्यामध्ये आपल्याला फळ प्रक्रिया आहे, अन्न प्रक्रिया आहे, असे काही उद्योग येतील. छोटे उद्योग जे इथल्या पर्यावरणाला धक्का लावणार नाहीत असे उद्योग आले पाहिजेत. हा जिल्हा फलोद्यानाच्या दृष्टीने अत्यंत पोषक आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनासाठी आणि फलोद्यानासाठी हा अत्यंत पुढारलेला असा जिल्हा असंही कोकण असल्यामुळे त्याला वाव दिला पाहिजे. आणि आमचा पुढचा प्रयत्न हे शेती आधारित उद्योग, आम्ही काथ्या उद्योगाला खूप मोठी चालना दिली, त्यामुळे काथ्याच्या उद्योगातून इथले जे काही नारळ उत्पादक आहेत त्यांना दोन पैसे तरी मिळू शकतील आणि काथ्याचा चांगला वापर होईल. काजू प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना चांगल्या सवलती आम्ही दिलेल्या आहेत. चांदा ते बांदा ही जी मोठी महाराष्ट्र सरकारची योजना आहे त्याच्यातून काजू प्रक्रिया उद्योगांना अधिक सवलती आणि प्रोत्साहन देण्याचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत. या अर्थसंकल्पात सुद्धा तशी तरतूद केलेली आहे. त्यामुळे जे कोकणाला चांगले ठरतात तेच उद्योग इथे आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. इथे रोजगार वाढेल, इथे उद्योग येतील, पण विनाशकारी कारी उद्योग जो जनतेला नको आहे तो त्यांच्यावर लादणार नाही. हा जो शासनाचा शब्द होता, हा माननीय उद्धवजींनी दिलेला शब्द होता, तो आज पूर्ण झाला, याचा आम्हाला समाधान आहे.
सर, सर, नाणारमध्ये प्रकल्प होत नाही. सर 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 नाणारमध्ये जरी प्रकल्प होत नसला तरी आता गुहागरमध्ये या प्रकल्पाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, तर त्या दृष्टीनं
जनतेनं जर स्वागत केलं तरच
Shivsena त्याच्या पाठीशी राहणार
नाही. जनतेनं स्वागत केलं,
विकलेली जागा आहे त्याची खरेदी
काश्मीरमध्ये एक मिनिट, काश्मीरमध्ये
धन्यवाद मानलेले आहेत आणि निर्णयाचं स्वागत आहे. जनतेच्या भावनांचा आम्ही नेहमीच आदर करू असं वक्तव्य uddhav thackeray यांनी केलेलं आहे आणि आपल्या भावनांचा नेहमीच आदर होत राहणार संपूर्ण महाराष्ट्राला uddhav thackeray यांनी असं वचन देखील दिलेलं आहे. Shivsena कधीच विकासाच्या आड येणार नाही असं देखील ठणकावून uddhav thackeray यांनी म्हटलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अध्यादेशावर सही केलेली आहे ते देखील uddhav thackeray यांनी जनतेसमोर सांगितलेलं आहे आणि कोकणच्या लघु उद्योग आणि पर्यावरणाला कधीच धक्का लागू देणार नाही असं देखील म्हटलं गेलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.